मित्रांनो, या ठिकाणी ही बघा मिनी रेल्वे. रेल्वेमध्ये या बसायचंय माऊलीला आणि तनूला. हे मग ए, तनू बसली पुढे बघा, इंजिन मध्ये बसली. माऊली मागच्या डब्यात जाऊन बसला. किती रुपये तिकीट आहे?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये तिकीट आहे. तर अं, बाजूलाच बोटिंग आहे बघा या ठिकाणी. त्याच्या बाजूला ही रेल्वे होती. तर बघा, खूप भारी रेल्वे ही, तर लहान मुलांसाठी आहे.
उतार खाली बिना तिकीटची. नाही नाही नाही, नाही बोलले ते. बस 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 तेव्हा हा.
बघा, ही फुकट मध्ये बसली, फुकट मध्ये. बस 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 बस. एक, दोन, तीन, चार, चौघ जण बसले या रेल्वेमध्ये. बस तू पण आता. राहुल पण बसला. ए, उतर खाली, उतर खाली, उतर. हे बघा, ही आहे रेल्वे. शेवटच्या डब्यात काय बसू दिलं नाही कोणाला. आणि शीतल आणि वैदेही दोघे पण फ्रीमध्ये बसले बघा. साधना मिसळ पॉइंट जवळ आहे ही रेल्वे आणि लहान मुलांसाठी खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहे या ठिकाणी साधना मिसळला. ही बघा, ही चालवतीये. इकडे बघा, माऊली निवांत बसला एकदम. हे बघा, इथं हॉर्न पण वाजवला. हॉर्न वाजवा एकदा. हे बघा, हॉर्न वाजवला. चला, तिकीट संपलं, तुमचं स्टेशन आलंय, उतरा. तुम्ही भलत्या स्टेशन उतरायचे नाही तर. हा? साधना मिसळ स्टेशन आलं, चला. साधना मिसळ स्टेशन आलंय, चला पटक्यान. चला, मिसळ खायला जायचं आता. तर मित्रांनो, खूप भारी रेल्वे होती. पुन्हा एकदा बसायचंय का? हा, तर माऊली म्हणतोय पुन्हा एकदा बसायचंय. तर अं, आपल्याला अजून पुढे पक्षी पण बघायचे. आज रविवार असल्यामुळं फुल गर्दी आहे या ठिकाणी. आता दुपारचे तीन वाजले, त्याच्यामुळं बरीच गर्दी या ठिकाणी कमी झाली. आणि हे बघा, या ठिकाणी बोटिंग पण होतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.